एका आईकडे असलेला सगळ्यात सुंदर दागिना म्हणजे तिचं बाळ.
नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपलं यूट्यूब चॅनल आईपण भारी देवामध्ये. सो आता सनसेटची वेळ झालेली आहे आणि मी इव्हिनिंग टाईमला हा ब्लॉग सुरू करते आहे, कारण आम्ही आता जाणार आहोत रुहीच्या फ्रेंडच्या बड्डे पार्टीला. सो तीही तिच्यासारखीच छोटीशी आहे आणि आज ती 1 इयरची होणार आहे. सो आम्ही तिच्या बड्डे पार्टीसाठी जात आहोत आत्ता. म्हणजे ती तिची फ्रेंड आणि प्लस तिची आई माझी फ्रेंड. सो तिची पार्टीपेक्षा आमची पार्टी आहे आणि सगळे किड्स, सगळे फ्रेंड्स तिचे तिथे तिला भेटणार आहेत. ह्याच्या आधीही आम्ही बऱ्याचशा जेव्हा आपण बड्डे पार्टीजला जातो तेव्हा रुही तिथे खूप एन्जॉय करते, पण ते मी कधी शूट नाही केलं आहे. सो मी म्हटलं की ह्यावेळेस आपण ते शूट करूया, ती कशी एन्जॉय करते ते तुम्हालाही दाखवते. सो म्हटलं चला, मग आता ती झोपली अजून, ती आता उठेल, मग मी तिला रेडी करते आणि मीही रेडी होते आणि भेटतेच तुम्हाला थोड्या वेळात. तोपर्यंत इथे किती सुंदर सनसेट होतोय आणि मस्त पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. मला ही वेळ खूप आवडते, म्हणजे छान ना सध्या वेदर आहे. सो रुही उठेपर्यंत मी माझं आवरून घेते आणि मग तिला आवरून भेटतेच तुम्हाला, दाखवतेच. हो, टिकली लावायची. कुठे लावायची टिकली? नको सांडू बाळा, ती टिकली पडली सगळी. इकडे रुही मस्त उठून बसली आहे बेडवर आणि तिला ते टिकल्या सापडल्या, त्याच्याशी खेळत बसली. कुठे लावायची टिकली? इथे. ओ हो, चला चला आवरायचं आपल्याला. रियाच्या बर्थडे पार्टीला जायचंय ना, तिथे काय करणार तू? बलून सोबत खेळणार? ओ टिकली लावायची. हो चला चला, ठेवून दे, दे इकडे. सो रुहीला मी हा ड्रेस घालणार आहे. त्यांची पीच किंवा पिंक अशी थीम आहे, त्याच्याकडे पीच नाही आहे, सो मी हा लाईट पिंक कलर तिला घालणार आहे. आणि मीनवाईल रुही बघा काय करते. इकडे ड्रेस घालायचा तुला, हा मला ड्रेस घालायचा. हे बघ हा कसा आहे, कसा आहे, छान आहे. हा चल ये, चल इकडे घालायला ये इकडे. चला ड्रेस घालायचा हा, चला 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 चला.
हा, मी कशी दिसते? मी कशी दिसते? छान. चल तू पण ये पटकन. ते झोपताना वाचायचं बुक आहे, आता नाही. आता आपल्याला बाहेर जायचंय ना. ते झोपताना वाचते ना तू बुक? काय? हो हो, छान. ससा हो, रॅबिट हो. चल जायचंय birthday पार्टीला जायचंय आपल्याला. चला चला चला, ड्रेस घालायचा.
रुही मस्त अशा पिंक ड्रेसमध्ये खूपच क्यूट दिसत होती आणि तिने स्वतःच ते शूज पण तिला चूज करायचे होते, म्हणून ती त्यातले पिंक शूज घेऊन दाखवत होती की हे घालून मला जायचं आहे. माझं आवरेपर्यंत तिचं घरभर खेळणं फिरणं चालू होतं.
माऊ, आपण असे गोल गोल फिरायचा. माऊ, तू आणि मी असं गोल गोल फिरूया. हा काय? ये किती गोड दिसतो माझे सोनबाई. ये असे म्हणून म्हणून असे गोल गोल फिरा, गोल गोल फिरा, असे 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 असे. व्हेरी गुड. तू का ये काय काय रेणू झोपली. आपण असेच करायचं, असे असे. आणि कुठले शूज घालायचे? पिंक वाले का हे हे वाले घालू? हे हे घालायचे, पिंक घालायचे, मॅचिंग मॅचिंग. हे छान आहे ना? हे छान आहे ना? हे हे ते घालू, हे घालू, कोणते घालू? हे घालू, ही मॅचिंग. माझं बाळ गोडू, माझी गोडू. या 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 या. बघ टिकली लाव कशी. थांब, इकडे बघू, इकडे बघू, बघू बघू. अगं दुसरीकडेच लागली. दाखव आता पप्पाला. रेडी. अय्या, ढिकची टिचिक ढिंची टिचिक. चला या या. सो फायनली आम्ही निघालोय. आम्हाला थोडासा लेट झालाय. आणि रुही बघा, तिने टिकली कुठे लावली? कुठे गेली टिकली? टिकली कुठे गेली? टिकली कुठल्या कुठे गेली? नीट लावू आपण दा. सो चला दाखव.
आणि रुही बघा इकडे किती छान दिसतीये. पिंकी पिंकी. ओ, कुठे चाललोय आपण? birthday पार्टीला. कोणाचा birthday? बाळाचा. <laughs> बाळाचा birthday. तू बाळच आहे का ना म्हणते तू? कोणतं गाणं म्हणतेय? कोणतं गाणं म्हणतेय मग? हो,
येत नव्हतं, काही नव्हतं आपलं.
मेन रोडला पण ट्रॅफिक, इकडे पण ट्रॅफिक, सगळीकडे ट्रॅफिक.
निवांत होतं सगळं.
असं कोणताच टाइम नाही आता की जिथे ज्यावेळेस ट्रॅफिक नसते. बरं दुपारी पण ट्रॅफिक. सगळीकडे मेट्रोची कामं बघ किती रोड छोटे झालेत. बघ ना इकडे मेट्रो होणार आहे आता. फायनली आम्ही पोहोचलो आहो बर्थडेच्या ठिकाणी. हे बघ इथे आपल्याला उतरायचंय बाळा. हा इथे birthday थांब. आम्ही पोहोचलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. अजून माहित नाही केक कटिंग झालाय का नाही, आम्हाला लेट झालाय. सो आज जाऊनच कळेल, बघू. रुही रुही हा कर बघ. हॅपी हॅपी birthday कर रियाला. ए मन <laughs> किती एन्जॉय करते, किती छान आले. मला शेअर करा.
रुही मस्त पाणीपुरीची पुरी खाण्यात मग्न झाली होती. ती एकच पुरी ती कितीतरी वेळ खात बसली होती.
किती बिझी आहे ती खाण्यात बघ. घाल घ्या. तिला वर चढायचंय. हॅलो रिया, बघू इकडे बघू. काय करते रियाला दे, दे रियाला, रियाला दे ना. रिया देऊ तुला खाऊ घालते बघ. रियाला खाऊ घाल, खाऊ घाल खाऊ घालते बघ. ढिकचिक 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 ढिकचिक. ओ आ आ.
रोहीला दे कॅडबरी दे.
इथे ना बाबा, दे ना बाबा. मला इथे दे, इथे. पप्पाचं पण लाड. चल. सगळं लाईट म्हणजे चालतो मला. फायनली birthday party झाली आणि आम्ही निघालोय. आणि रुहीने आज इथून खूप एन्जॉय केलाय आणि ती बिलकुल रडली वगैरे नाहीये. तिने आहे ते तिथे थोडंफार खाल्लंय. सो गुड की ती काही क्रँकी नाही झाली, त्यामुळे आम्हाला पण लवकर निघायचं वगैरे असं काही झालं नाही. सो आता ऑलमोस्ट 10 वाजत आलेत आणि आता चाललोय घरी. सो ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचं आई पण आणि मैत्रीण दोन्ही एन्जॉय करा. Bye bye. हो. तू कसा डान्स केला का तिथे? असा असा. अरे बापरे, अरे बापरे. हो, बाळाने डान्स केला. हो हो, बाय.